नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? सध्या ठिकठिकाणी लग्नाची धूम दिसते. यावर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात अनेक लोक लग्न करताना दिसत आहेत. त्यामध्ये काही मराठी कलाकारांचा देखील समावेश आहे. गेल्या काही दिवसात काही मराठी कलाकारांनी लग्नगाठ बांधली तर काहींनी लग्नाची घोषणा करत चाहत्यांना गुड न्यूज दिली. नुकतीच अभिनेत्री हेमल इंगळे हिच्या ब्राईड टू बीचे पार्टीचे फोटो व्हायरल झाले होते. आता तिच्या पाठोपाठ मराठी मालिका विश्वातील आणखीन एका लोकप्रिय अभिनेत्रीने चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. रंग माझा वेगळा मालिकेतील रेश्मा शिंदे लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. रेश्माच्या केळवणाला सुरुवात झाली. नुकतंच रेश्माचं केळवण पार पडलं. तिच्या केळवणाचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अभिनेता सुयश टिळक याने तिच्या केळवणाचे फोटो शेअर केले. खरं तर हे फोटो पाहून चाहते आश्चर्य व्यक्त करत आहे. रेश्माने तिच्या लग्नाबद्दल कुठेही वाच्यता केली नाही. मात्र अचानक तिच्या लग्नाची बातमी समोर आल्यानं चाहते आश्चर्य व्यक्त करत आहेत. सुयशने शेअर केलेल्या फोटोमध्ये तिच्यासाठी एक खास सेटअप बनवण्यात आला आहे. छान फुलांच्या माळा आणि रेशमाच्या समोर पंचपक्वान्नाचं ताट दिसत आहे. ताटाभोवती छानशी रांगोळीही काढण्यात आली आहे. तर दुसऱ्या फोटोमध्ये तिच्यासोबत तिचे सहकलाकार दिसत आहे. या फोटोमध्ये तिची ब्राईड टू बी पार्टी सुरू असल्याचं दिसतंय. तिने छान हिरव्या रंगाची साडी नेसली. तर या फोटोत तिने रंग माझा वेगळा मालिकेतील सहकलाकारही दिसत आहे. अनघा भगरेपासून हर्षदा खानविलकरपर्यंत सगळे कलाकार या फोटोमध्ये दिसत आहे. तर दुसरीकडे रेश्माचा होणारा नवरा कोण आहे हे जाण जाणून घेण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. तिने याबाबत गोपनीयता बाळगली असल्याने सगळेच आता तिच्या होणाऱ्या नवऱ्याची आतुरतेने वाट पाहत आहे. हे फोटो व्हायरल झाल्यानंतर रेश्मावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. तर ती आता घरोघरी मातीच्या चुली मालिकेतून थोडे दिवस गायब होणार का असाही प्रश्न विचारताना दिसत आहेत.